नमस्कार. अवंतिकाला काही समजलेलं असतं म्हणून अवंतिका ही जानकीला फोन करत असते. जानकीचा फोन ऋषिकेशकडे असतो आणि ऋषिकेश अवंतिकाचा आलेला फोन बघतो आणि कट करून टाकतो. त्यानंतर अवंतिका पुन्हा एकदा फोन करते. त्यावेळेला ऋषिकेश तो फोन कट करतो आणि स्विच ऑफ करतो. जानकी म्हणते, का हो, कुणाचा फोन होता? तुम्ही का कट करताय? अवंतिकाचा फोन होता ना, द्या मला बोलू द्या. त्यावर ऋषिकेश म्हणतो, काही बोलायचं नाही त्यांच्याशी, आपण काही बोलायचं नाही, त्यांचा आणि आपला काही संबंध नाही. आणि एक लक्षात घे जानकी, ते आता आपले प्रतिस्पर्धी आहेत, त्यामुळे त्यांच्याजवळ काहीच बोलायचं नाही. असं बोलून ऋषिकेश तो फोन देत नाही. त्यानंतर सकाळ होते. सकाळी सगळेजण स्पर्धेच्या ठिकाणी जमा होतात. स्पर्धेला सुरुवात होणार असते आणि प्रत्येकाने आपापली पोझिशन घेतलेली असते. त्यावेळी अवंतिका जानकीचा हात पकडते आणि तिला म्हणते, वहिनी इकडे इकडे या. वहिनी मला सांगा, मी एवढी रात्री फोन करत होते, तुम्ही फोन उचलला नाही आणि नंतर फोन स्विच ऑफ झाला. त्यावेळी जानकी म्हणते, अगं त्याची बॅटरी लो झाली होती म्हणून तो स्विच ऑफ झाला. त्यानंतर अवंतिका म्हणते, अहो वहिनी मला ना तुम्हाला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. ह्या दोघी बोलत असताना तिकडनं ऐश्वर्या बघते. ऐश्वर्या म्हणते, ह्या दोघी नक्कीच काहीतरी महत्त्वाचं बोलतायत, ह्यांना अडवलं पाहिजे. म्हणून ऐश्वर्या मध्ये येऊन त्या दोघींना अडवते <clears throat> आणि म्हणते, तुम्हाला माहिती नाही का स्पर्धेतील स्पर्धकांनी एकमेकांशी बोलायचे नाही असा नियम आहे आणि तुम्ही असं बोलत असाल तर मी कंप्लेंट करेन. त्यावेळी अंशुमन म्हणतो, अहो ऐश्वर्या मॅडम किती बोलताय तुम्ही, तुम्हाला माहिती नाही का स्पर्धेचा नियम आणि तुम्ही स्पर्धेचा नियम मोडत आहात, प्लीज प्लीज असं करू नका. त्यावेळी जानकीला हसू येतं. जानकी हसते आणि अवंतिका मनातल्या मनात ऐश्वर्यावर खूपच चिडलेली असते. म्हणते, असं वाटतं हिच्या खानकन कानाखाली द्यावं, किती लबाडबाई आहे ही. त्यानंतर स्पर्धेला सुरुवात होते. सौमित्रसोबत जगताप असतात, तर आणखी एक स्पर्धा असते त्याच्यासोबत कोणतरी असतं आणि शेवटची लास्ट फायनलिस्ट असते ती सारंग आणि ऋषिकेश. सारंग आणि ऋषिकेशमध्ये स्पर्धेमध्ये सारंग हा लबाडी करणार असतो. हीच बातमी आता अवंतिकाला जानकीला सांगायची असते, कारण लबाडी करून जिंकणारा सारंग जिंकला नाही पाहिजे असं अवंतिकाला वाटत असतं. कारण लबाडी करून जिंकण्यापेक्षा खरं स्पर्धा खेळून जिंकणं महत्त्वाचं असतं. आता नक्की काय घडेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.